गोऱ्हेंच्या वक्तव्यानंतर राजकारण तापलं, फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया समोर, साहित्यिकांचेही टोचले कान. शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीमध्ये आयोजित मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलताना शिवसेना ठाकरे गटावर खळबळजनक आरोप केला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एका पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या असं त्यांनी म्हटलंय. यावरून आता वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला आहे, तर दुसरीकडे शिवसेनेकडून देखील प्रत्युत्तर देण्यात येते. आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगलं असताना आता पहिल्यांदाच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. मला असं वाटते की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा ठेवल्या पाहिजेत. विशेषतः जे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांना वारंवार असं वाटतं की राजकारणी हे आमच्या स्टेजवर येऊ नयेत किंवा ते तशा प्रकारचं वक्तव्य नेहमी करत असतात. मग त्यांनी देखील पार्टी लाईनवरच्या ज्या कमेंट आहेत तशा कमेंट करणं योग्य नाही आहे. त्यांनी देखील मर्यादा पाळायला पाहिजेत असं फडणवीस यांनी म्हटलं.
ठाकरेंपर्यंत जो द्वेष आहे, साहित्य संमेलनाचा व्यासपीठ जे आहे ते अशा पद्धतीनं द्वेषासाठी वापरलं जाणं कितपत योग्य वाटतंय?
मला असं वाटतं की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा या ठेवल्या पाहिजेत आणि विशेषतः जे साहित्यिक आहेत या साहित्यिकांना वारंवार असं वाटतं की राजकारणी हे आमच्या स्टेजवर येऊ नयेत किंवा तशा प्रकारचं त्यांचं नेहमी वक्तव्य असतं. मग त्यांनी देखील पार्टी लाईनवरचे जे कमेंट्स आहेत हे कमेंट्स करणं हे योग्य नाही आहे. त्यांनीही मर्यादा पाळायला पाहिजे असं माझं मत आहे.
शक्तीपीठ हायवे संदर्भात काय सांगाल?
त्यांच्या मर्सिडीजची मागणी होत होती, जर का काही पद पाहिजे असेल.
MMSRDC
बघा, त्या पक्षात त्या होत्या, मी तर काही त्या पक्षात नव्हतो, त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं ह्या त्याच सांगू शकतात, मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकत.
Bureau report, SBN Marathi.